संबंध आहे. कॉलेजमध्ये येताना आम्हाला दोघांनाही उभयतांना खरोखरच एक उत्साह असायचा. दरवर्षी आम्हाला वेगवेगळ्या कार्यक्रमांसाठी आमंत्रित केलं जायचं आणि आम्ही ते कार्यक्रम अटेंड करण्यासाठी खूप उत्सुक असायचो, कारण तरुण मुलांमध्ये आम्हाला मिसळायला मिळायचं. आणि तसंच आज श्री डॉक्टर नगरकर सर यांनी ही संधी मला आज उपलब्ध आणि गुळवे मॅडमचा जेव्हा फोन आला मला की असं असं तेजस्विनी मंचातर्फे वीरमाता आणि वीरपत्नींचा सत्कार आणि तुम्हाला अध्यक्षीय स्थान देण्यात येत आहे, तेव्हा मला गेले 30 वर्षांचे कॉलेजमधले आमचं जे येणं जाणं होतं, जे कार्यक्रम होते ते माझ्या डोळ्यासमोर उभं राहिले त्या, आणि मला खूप उत्साह वाटला की अरे खूप वर्षांनी आता हा आपल्याला योग येतोय. कारण गेल्या 4 वर्षामध्ये डॉक्टरांच्या निधनानंतर अगदी एकदा दोनदाच मी कॉलेजमध्ये आले, पण मला नेहमीच असं कॉलेजमध्ये येण्यासाठी मी उत्सुक असते. त्या निमित्ताने मी प्रथमतः नगरकर सर आणि आयोजक गुळवे मॅडम यांचं मी आभार मानते. आता महिला दिन आज यावर्षी विशेष काय आहे तर शिवरात्री आणि महिला दिन हे एका दिवशी आले, म्हणजे शिव आणि शक्ती या दोन्हींची पूजा एकाच दिवशी आली, हा एक मोठा योग समजायचा. आता आपण प्रत्येक बाबतीत मानतो की शिव आणि शक्ती या एकमेकांना पूरक आहेत आणि एकमेकांचे शिवाचे शक्तीशिवाय आणि शक्तीचे शिवाशिवाय कुठलंच कार्य होत नसतं, ते एकमेकांना अनुरूप असतात. आणि हा फार मोठा विशेष आजचा या वर्षीचा योग आहे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये कधीच महिलांना कमी लेखलं गेलेलं नव्हतं. यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ति तत्र देवताः, अशी आपली भारतीय संस्कृती आहे. फार पूर्वीपासून अगदी गार्गी मैत्रेयीच्या काळापासून आपल्या भारतीय समाजामध्ये स्त्रियांना योग्य तो यथोचित सन्मान केला जात होता. किंबहुना स्त्रियांच्या पुरुषांच्या बरोबरीने त्यांची बौद्धिकता, त्यांची जी हे होतं ते खूप बरोबरीने होतं. पण काय झालं, 19व्या शतकापर्यंत युरोपमध्ये स्त्रियांना ही खूप दुय्यम वागणूक दिली जात होती आणि त्या वेळेला त्यांनी 19व्या शतकामध्ये ती जी क्रांती केली आणि त्यापासून तो जो महिला दिन साजरा करण्यात यायला लागला, तर तेव्हापासून या 100 वर्षातली ही महिला दिन साजरा करण्याची परंपरा सुरू झालेली आहे. परंतु आपल्याच भारतीय संस्कृतीमध्ये मात्र फार पूर्वीपासून आपण स्त्रियांना सन्मान देत आलेलो आहोत.
तर कसं आहे की आपण मध्य फार पूर्वीपासून मुलं या स्त्रिया शिकतच होत्या. प्रत्येक क्षेत्रामध्ये स्त्रिया होत्या. तुम्हाला एक माहिती आहे का की द्रौपदी होती जी होती ना आपल्या महाभारतातली, ही द्रौपदी अत्यंत म्हणजे अत्यंत बुद्धिमान आणि ती एक चांगली आर्किटेक्ट होती आणि कुठल्याही तर्कशास्त्रामध्ये ती फार हुशार होती आणि त्यामुळेच ती एका वेळेला पाच पाच पतींना सांभाळू शकली, कुठल्याही प्रकारचा एकमेकांमध्ये हे होऊ न देता. मग खरं तर पण आपल्या समाजाने काय बघितलं तिच्याकडे, पाच स्त्री पतींची पत्नी म्हणून तिला आपण मध्यंतरीच्या काळामध्ये तिला तिच्या वाट्याला आवाज मध्य परकीय आक्रमणं जेव्हा झाली भारतावर आणि तेव्हा स्त्रियांवर जी काही बंधनं आली, ती बंधनं ही पुरुषांनी का घातली, तर स्वतः त्यांच्या संरक्षणाच्या दृष्टीने त्यांचं सगळं शिक्षण, त्यांचं बाहेर पडणं हे सगळं बंद करण्यात आलं. पण नंतर मात्र आपण हे परकीय आक्रमण हेच होती आणि म्हणून त्या घरामध्ये हे केल्या गेल्या आणि त्यांना दुय्यम वागणूक देण्यात आली. सरांनी सांगितल्याप्रमाणे आपला समाज हा मातृसत्ताक होता आणि मग पुढे तो पितृसत्ताक सत्ताक का झाला, तर या परकीय आक्रमणांपासून स्त्रियांचं रक्षण व्हावं या दृष्टीने ही त्यांना दुय्यम वागणूक देण्यात यायला लागली. आता सुद्धा दरवर्षी महिला दिन येतो, म्हणू शकत नाही असं, पण त्या महिन्यापुरतं हे जातं. पण खरं तर यामध्ये आपल्या समाजाची स्त्री संरक्षण आणि स्त्रीची स्वीकार्यता म्हणजे काय, तर आता एखाद्या ठिकाणी आपण कामाला जातो, तर कामाला जाताना कुठल्याही स्त्रीच्या हाताखाली काम करणं हे पुरुषांना दुय्यम हे जातं वाटतं की त्यांना ते अपमानास्पद वाटतं बऱ्याच ठिकाणी, सगळीकडेच होतं असं नाही. किंवा पुरुषांच्या हाताखाली काम करताना सुद्धा स्त्रियांमध्ये एक प्रकारची भीती असते, एक प्रकारची अनिश्चितता असते. मग ह्याच्यावर आपण हे केलं पाहिजे की या सर्वांवर मात केली पाहिजे. संरक्षण, स्वतःचं स्वसंरक्षण आणि स्वतःची स्वीकार्यता ही आपण हे केली पाहिजे. दुसरी गोष्ट अशी आहे की या दृष्टीने आपण पुरुषांच्या वरचढ झालं पाहिजे असं मी म्हणत नाही, आपण एकमेकांना पूरक राहिलं पाहिजे. आपण पाहतो की ही काय नाही संस्कार आहेत ते एकमेकांना पूरक आहे असावेत असंच हे केलेलं आहे. म्हणजे आपल्या जगामध्ये, संपूर्ण जगामध्ये आपला भारत हा एकच देश असा आहे की जो आपल्या देशाला मातृभूमी म्हणतो.
आहे की नाही? मातृभूमी म्हणणारा हा एकच हे आहे. आणि स्त्रियांचे मूलभूत अधिकार आपल्याला नेहमीच मिळालेले आहेत, आदराचे स्थान मिळालेले आहे. हां, पण परकीय आक्रमणांमुळे आपल्याला याच्यामध्ये मागे पडावं लागलं. पण भारतीय संस्कृतीप्रमाणे जर आपण हे केलं तर महत्त्वपूर्ण हे असं आहे की आपण स्वतःचं संरक्षण, स्वतःने स्त्रियांनी सुद्धा स्वतःच्या मर्यादा जाणवल्या हे केल्या पाहिजे. म्हणजे कशा दृष्टीने सांगते मी तुम्हाला की आपण आता स्त्रियांची वर्गवारी करतो, शहरी ग्रामीण ही एक वर्गवारी होते, आर्थिक निकषतेनुसार वर्गवारी होते, शिक्षणानुसार त्यांच्या कामकाजाच्या स्वरूपानुसार वर्गवारी होते, नंतर कुटुंबातील स्थानानुसार त्यांची वर्गवारी होते. हां, त्यामध्ये अशा वेगवेगळ्या वर्गवारीमध्ये प्रत्येकांना खूप अडचणी असतात. तर पण या सगळ्या म्हणजे याच दृष्टीने सुरक्षण आणि स्वीकार्यता यामध्ये या सगळ्या गटवारीतल्या सगळ्या स्त्रियांना हे दोन प्रॉब्लेम्स असे आहेत, सुरक्षा आणि स्वीकार्यता. तर त्या दृष्टीने आपण शारीरिकदृष्ट्या कणखर असणं महत्त्वाचं वाटतं. आपल्याला असं हे होईल की पुरुषी वासनांधतेमध्ये कितीतरी स्त्रियांवर रोज अत्याचार होत असतात आणि त्या अत्याचारांना प्रत्येक वेळेला न्याय म्हणजे त्या केसेस आपल्यापर्यंत येतच नाहीत आणि ज्या केसेस येतात त्याच्यामध्ये किती जणांना न्याय मिळतो हे विषय म्हणजे होतच नाही. तर त्या दृष्टीने स्वतःच्या मर्यादा आणि स्वतःची शारीरिक क्षमता ओळखणं स्त्रियांनी जरुरीचं आहे. उगीचच अतिधाडस करणंही जरुरीचं नाही. हे मी माझ्या रोजच्या डे टू डे प्रॅक्टिसमधून सांगते की स्त्रियांनी स्वतःचं संरक्षण स्वतःच करायला शिकलं पाहिजे आणि त्या दृष्टीने स्वतःची मुख्य तब्येत सांभाळली पाहिजे. स्त्रियांमध्ये उपजतच खूप खूप म्हणजे खूप गुण असतात. स्त्रियांसारखं सहनशील कोणी नाही, स्त्रियांसारखं क्रिएटिव्ह कोणी नाही. एक स्त्री घरात नसली तर घराचा काय पसारा होतोय तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. एक दिवस जर आपण घरात नसू तर घर कसं होतं हे आपल्याला माहिती आहे. पण याचं मूल्यमापन केलं जातं का? नाही जात केलं. तिला काय, ती हाऊसवाईफ आहे, तिला काय होतंय? हे एक आपण उपेक्षित म्हणजे ज्या बायका काही स्वतःचं अर्थार्जन करत नाही, पण मी तर उलट म्हणते की ज्या स्त्रिया बाहेर जाऊन काही अर्थार्जन करत नसतात त्या स्त्रिया घरात राहून तुमचे किती पैसे वाचवतात हा विचार पुरुष करत नाही. त्यांना बाहेर जाताना ती ना ती हाऊसवाईफ आहे, तिचं काही नाही विशेष एवढं, ते विशेष धरतच नाहीत. खरं तर त्या जे काही काम करतात त्याचं मूल्य करण्यासारखं आहे का सांगा बरं मला?
सांगा ना तुम्ही. आपण घरातल्या कामांना निकृष्ट दर्जाचं समजतो, पण त्याचं मूल्यमापन केलं गेलं पाहिजे आणि तो आत्मसन्मान स्त्रियांनीच हे करणं जरुरीचं आहे. या दृष्टीने मी तुम्हा महिलांना एवढं एकच सांगू शकते की तुम्ही स्वतः आत्मनिर्भर व्हा. जरी तुम्ही हाऊसवाईफ असलात किंवा जरी तुम्ही तुमच्या क्षेत्रामध्ये हे असलात तरीसुद्धा तुम्ही स्वतःला स्वतःमधल्या आधी ज्या काही ॲबिलिटीज आहेत त्या ओळखायला शिका. कितीतरी मुली अशा असतात की खूप त्यांच्यामध्ये हे असतात बरं का, स्पार्क्स असतात, पण ते त्यांना माहितीच नसतात. पण त्या दृष्टीने स्वतःला स्वतःला ओळखायला शिका आणि समाजात वावरताना कुठल्याही प्रकारचा न्यूनगंड, मी स्त्री आहे. आणि मुख्य म्हणजे खरं आहे बरं का, आम्ही आत्ता आमचा सरांचा विषय झाला, स्वतः स्त्रियाच स्वतःच्या स्त्रीला हे असतात. म्हणजे आता सद्यस्थितीत कर्जतमध्ये भेडसावणारा प्रश्न असा आहे की स्त्रियांची, मुलींची संख्या खूप कमी झालेली आहे. म्हणजे जर जेव्हा 100 मुलं असतील त्याच्यामध्ये कर्जत तालुक्यामध्ये 80च मुली आहेत. मग याचा परिणाम किती वाईट होणार आहे हे बघा. उरलेल्या 20 मुलांना मुलीच नाही आहेत. तर याला कारण कोण आहे? याला स्त्रियाच कारण आहे. आणि स्त्रियाच मुख्यत्वे करून मुलगा पाहिजे, मुलगा पाहिजे, मुलगा पाहिजे या हवेपायी स्त्री भ्रूण हत्या सुरू झाली. हो, कित्येक वर्ष झाले, गेले 30-40 वर्ष स्त्री भ्रूण हत्या वाढत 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 गेलेल्या आहेत आणि आता त्याचा परिणाम फार विचित्र होणार आहे. या दृष्टीने तुम्ही स्वतःचा आत्मसन्मान करायला शिका, स्त्री भ्रूण हत्या रोखा. कितीतरी मुली अशा असतात की रडतात, मुलगी झाली की रडतात. अरे का रडता तुम्ही? मुलगी उलट स्त्री जन्माचं आपण स्वागत केलं पाहिजे. तुम्ही मला असं सांगा की आपणच हव्यास करतो, मुलगा पाहिजे, मुलगा पाहिजे. तो मुलगा किती आपल्याला पुढे म्हातारपणी विचारणार असतो? नाहीत विचारत. कितीतरी कुटुंब अशी माझ्याकडे येतात की आई वडिलांना मुलांनी वेगळं काढलेलं आहे आणि म्हातारा म्हातारी दोघं जण एकमेकांच्या आधाराने राहत असतात. आणि याच्यासाठीच आपण हे करत असतो की नाही नाही मुलगा पाहिजे. आणि त्यासाठी स्वतःच्या शरीराचं हे करून सुद्धा मुली या म्हणजे स्वतःच्या शरीराचं नुकसान करून, स्त्री भ्रूण हत्या करून, मुलाचा हट्टहास करून कितीतरी मुली अशा मी पाहतीये सध्या की अक्षरशः कुठे कुठे जाऊन त्या हे प्रकार करत असतात. पण ह्याचा भीषण परिणाम आपल्यालाच भोगावे लागणार आहे. आणि त्या दृष्टीने तुम्ही स्वतः सजग व्हा. तुम्ही आज ठरवा की मुलगी काय आणि मुलगा काय याच्यामध्ये मी भेदभाव करणार नाही. आपल्या ज्या काही हे आहेत, म्हणजे ॲबिलिटीज आहेत, त्या स्वतः ओळखून तुम्ही समाजामध्ये वावरायला शिका आणि स्वतःला अजिबात कमी लेखू नका. एवढं बोलून मी दोन शब्द संपवते.